नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे पालक भजे. पालक भजे बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. मी पालकाचे पानं घेतले मोठे मोठे देठ काढून आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12, 10-15 हिरव्या मिरच्या घेतल्या. आता आहे ना हे साहित्य ना मी सगळं मिक्सरमध्ये टाकून आहे ना बारीक वाटून घेते. हे बघा, आता मी ना अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून हे ना असं बारीक वाटून घेतलं. आता आपण हे ना एका वाटीमध्ये टाकू. आता एक वाटी बेसन पीठ घेतलं आपण, ते सगळं बेसन पीठ टाकणार आहोत. चला आता आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे पीठ आहे ना भिजून घ्यायचं. हे आपल्याला पीठ आहे ना जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. आपलं पीठ असं मस्त कालून आता आहे ना हे बघा अशा प्रकारे आपल्याला पीठ आहे ना हे कालून घ्यायचं. आपण आहे ना 5-7 मिनिटासाठी ना झाकून ठेवून देऊ. चला पीठ झाकून आहे ना ठेवून देऊ आपण हे. चला तोपर्यंत आहे ना आपण कढईमध्ये तेल ठेवलं तापायला. तेल तापतं तोपर्यंत आपलं पीठ पण भिजतं. चला आता हे पालकचे पानं घेतले ना आपण आहे ना ते आता पिठामध्ये भिजून घेऊ. आता हे ना आपल्याला तेलामध्ये सोडून हे ना तळून घ्यायचे. एक बाजू चांगली आपली तळल्या गेली. आता आपण आहे ना पालकचे भजे पलटी करून घेऊ. आता मस्त कुरकुरीत तळून झाले. आता आपण आहे ना ते काढून घेऊ. त्याच प्रकारे ना आता आपण हे ना सगळे पालकच्या पानाचे भजे ना करून घेणार आहोत. झाले आता आपल्या पालकच्या पानाचे भजे तयार. आता आहे ना मी दुसऱ्या प्रकारे करून दाखवते. हे बघा, मी राहिलेले पालकचे पानं आहे ना चिरून घेतले होते. आता ते पिठामध्ये मिक्स करून आहे ना आपण आता याचे पण भजे करून घेणार आहोत.
आता आपले कापलेला पालक आहे ना पिठामध्ये छान मिक्स करून झाला. आता आपण याचे पण आहे ना भजे करून घेणार आहोत. आता याचे मी भजे सोडून घेते. अशा प्रकारे पण आहे ना पालकचे भजे खूप छान मस्त असे कुरकुरीत होतात. आता हे पण भजे ना आता आपल्याला आहे ना असे मस्त कुरकुरीत होस तर तळून घ्यायचे. अशा प्रकारे पण भजे ना खूप छान लागतात. झाले आता आपले भजे तळून आहे ना, आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये. चला आता अशाच प्रकारे ना आपण हे पण भजे तळून घेऊ. हे बघा, झाले आपले दोन प्रकारे पालक भजे करून. तुम्हाला माझ्या पालक भज्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखे पालक भजे बनवून बघा.